Shri Swami Samarth. जीवनात जेव्हा अंधार चारही बाजूंनी वेढतो, जेव्हा मार्ग संपल्यासारखे वाटतात, जेव्हा आपलेच लोक दूर जात असल्याची जाणीव होते, तेव्हा एकच नाव मनाला धीर देते, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, तर संकटात सापडलेल्या माणसासाठी आधाराची शक्ती आहेत. स्वामी समर्थांचे शब्द भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द जेव्हा मनात रुजतात तेव्हा भीती आपोआप निघून जाते. जो स्वतःवरचा विश्वास हरवतो त्याला पुन्हा उभे राहण्याची ताकद स्वामी समर्थ देतात. जीवनात अडचणी प्रत्येकालाच येतात, पण जो स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवतो त्याच्या अडचणी त्याला मोडत नाहीत, तर अधिक मजबूत करतात. कधी उशीर होतो, कधी परीक्षा घ्यावी लागते, पण अन्याय कधीच होत नाही. जिथे मानवी शक्ती संपते तिथून स्वामी समर्थांची कृपा सुरू होते. आज जर कष्टांचे फळ मिळत नसेल तर खचू नकोस. स्वामी समर्थ प्रत्येक अश्रू, प्रत्येक संघर्ष आणि प्रत्येक सच्ची प्रार्थना पाहत असतात. आजचा कठीण काळच उद्याच्या यशाचा पाया असतो. मन खचले असेल, आत्मविश्वास ढळत असेल तर फक्त एकच मंत्र जपा. श्री स्वामी समर्थ हे नाव स्वतःतच एक ऊर्जा आहे, एक कवच आहे, जे नकारात्मक विचार दूर करते. स्वामी समर्थ आपल्याला शिकवतात, संयम ठेवा, कर्म करत राहा आणि श्रद्धा कधीही सोडू नका. जो त्यांच्या चरणी मस्तक झुकवतो त्याचे मस्तक कधीही लाजेने झुकत नाही. आज जर मार्ग कठीण वाटत असेल तर समजून घ्या की तुमचे ध्येय खास आहे. स्वामी समर्थ प्रत्येक त्या व्यक्तीसोबत उभे आहेत जी प्रामाणिकपणे पुढे जाण्याचा प्रयत्न करते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.